नमस्कार, मी Meenakshi Vaidya आपल्यासमोर अपूर्ण लग्न याचा दुसरा भाग सादर करते. लेखिका आहेत Meenakshi Vaidya आणि अभिवाचन करतायत Meenakshi Vaidya. मी लग्न होऊन सासरी आले. गृहप्रवेशाच्या वेळी कुठेही हास्याचे तुषार उडत नव्हते. नव्या जोडप्याला कोणीही चिडवत नव्हतं. मी हळूच यांच्याकडे तिरपा कटाक्ष टाकला. हे निर्विकारपणे उभे होते. आपल्या शेजारी आपली नववधू उभी आहे याची थोडीही दखल त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हती. माझ्या सासूबाईंनी शांतपणे आम्हाला ओवाळलं आणि म्हणाल्या, आता हे तांदूळाचं माप ओलांडून घरात प्रवेश कर. सासूबाई इतक्या हळू आवाजात बोलल्या की मला पुन्हा विचारावं लागलं, सासूबाई इतक्या हळू आवाजात का बोलल्या हे मला 2 दिवसातच कळलं. मी हळूच तांदूळाचं माप ओलांडून घरात प्रवेश केला. नंतर पुढचा सगळा कार्यक्रम रीतीनुसार झाला. रात्रीच्या जेवणाची वेळ झाली. मी हळूच स्वयंपाकघरात डोकावलं. सासूबाई, माझी मोठी नणंद आणि माझी चुलत जाऊ स्वयंपाक करत होत्या. पण त्यांचं सगळं काम यांत्रिकपणे चालू होतं. त्यांच्या हालचालीकडे बघून असं अजिबात वाटत नव्हतं की यांच्या घरात आज कोणाचं तरी लग्न झालंय. मी शांतपणे सगळं बघत होते. तेवढ्यात सासूबाईंचं माझ्याकडे लक्ष गेलं. मी विचारलं, मी काही मदत करू का? सासूबाईंनी मानेनच नकार दिला. चुलत जावेने बाजूचा पाट खाली मांडून मला हळूच आवाजात सांगितलं, तू इथे बस, तू नवी नवरी आहेस. एवढं बोलून त्या कामाला गेल्या. मी पाटावर बसले. हळूच वळून स्वयंपाकघराबाहेर बघितलं तर बाहेर कुठेही आनंदाचं तोरण लागलं नव्हतं. सगळीकडे अगदी स्मशान शांतता पसरली होती. माझ्या अंगावर क्षणभर भीतीने काटाच उभा राहिला. मनात आलं, या घरात आपण कसं राहणार? इथे सगळेच बोलतायत असून मुके आहेत. माझ्या मनात भावनांचा कल्लोळ माजला आणि डोक्यात अगणित प्रश्न सर्प फिरू लागले. मी माझ्या घरातील हसणं आठवू लागले. अंगणातील आम्हा भावंडांची पकडापकडीचा खेळ आठवू लागले. त्या आठवणीत मी इतकी रमले की पाटावर बसल्या बसल्याच मला झोप लागली.
मला कधीतरी चुलत जावेने हलवून उठवलं आणि म्हटलं, चल उठ, जेवायला वाढायचंय. मी लगेच उठले. डोळ्यात अजून झोप होती. लग्नाच्या दगदगीमुळे मला अजून झोपावंसं वाटत होतं, पण इलाज नव्हता ना. मी उठले. बाहेरच्या खोलीत पुरुषांची पंगत बसणार होती. सगळ्या बायका पाटपाणी घेत होत्या. पानात सगळे छान पदार्थ वाढले जात होते. दोन ताटांभोवती लावलेल्या उदबत्तीचा घमघमाट पसरला होता. इतकं सगळं छान जमून आलं असूनही त्याला प्रसन्नतेची झालर नव्हती. सगळी पानं वाढल्यावर कोणीतरी लहान मुलांना पुरुषांच्या बैठकीत त्यांना जेवणासाठी आमंत्रण द्यायला पाठवलं. आश्चर्य म्हणजे दंगामस्ती करणाऱ्या वयातील लहान मुलं सुद्धा इतकी शांत होती. मला या शांततेमध्ये गूढ काहीतरी जाणवत होतं. काय ते माझ्या मनाला नक्की कळत नव्हतं. मध्येच मला वाटलं, माझे आईवडील माझं लग्न यांच्याशी लावून देण्यात चुकले का? मनात आलेला प्रश्न तसाच राहिला, कारण जावेने माझ्या हातात पोळ्यांचं वाडगं ठेवलं. मी हळूहळू पंक्तीतून फिरत पोळी हवी का विचारत होते. यांच्या समोर गेले तेव्हा हे आपले हात हलवून पोळी नको म्हणाले. यांनी माझा आवाज ओळखला नसेल, माझ्या शालूचा रंग ओळखला नसेल, यांना चोरून माझ्याकडे मानवन वर करून बघण्याची इच्छा झाली नसेल. मी यांना वाढायला गेल्यावर कोणीच गमतीने यांना चिडवलं नाही. अरे हे काही लग्नघर आहे? मला तर आता संताप येऊ लागला होता, पण काय करणार, मला अजून या लोकांच्या जगण्याची पद्धतच कळली नव्हती. ओरडू कशाच्या जोरावर? दुसरं मन म्हणत होतं की कितीही अबोल आणि शिस्तीत राहणारं कुटुंब असलं ना तरी लग्नघरात एवढी स्मशान शांतता कधीच नसते. पुन्हा माझी विचारांची साखळी तुटली जेव्हा नंदेने माझा दंड धरून मला पुढच्या पानाकडे हलवले. अपूर्वाच्या आयुष्यात पुढं काय घडलं असेल, ऐकूया पुढील भागात.